परवा तुम्ही ते सिजल प्रो आणि हे दिला माहिती आता एक तिथं आळूवडी करता येईल की नाही याची खात्री, म्हणजे करता येणार नाही असं वाटतं.
तिकडे आलं की वडा शिरला
कारला हा दोडका.
परवा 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 परवा
हम्म. होय, मग लांबडा कसा ना?
होय परवा
पाऊस लय झालता काय?
पूर्ण पाणी सगळं ढबूपर्यंत पाणी होतं. हे सगळं झाकलेलं काय नव्हतं.
कुठल्या वड्यातलं शिरलं म्हटलं? पाणी पाणी हा,
हे कोपऱ्यात नाही
झालं मोबाईल
ह्याच शिरलं होय.
बांधायला लागतोय पण लगेच अजून
होय होय, उद्या बांधणी आहे. आज गडी फक्त काम दिले. हे हे वेनरचा आरती.
आरती आहे का
हा
तिकडं काय इंडस्ट्रियल एरिया काय
कुठं नाही, हे पण आहे
होय, हे सगळे ही सगळे इंडस्ट्रीज मध्ये सिटीत राहिलं. हे यांचं जे एवढं रान शिल्लक आहे वाटतं.
तिथून इकडं काय तर आहे की अजून
ते राखीवर.
नाही ते Government nursery.
Government आहे. त्याला काय प औषध जास्त पडलं काय? औषध जास्त पडलं हे.
हा काल रात्री जरा मारतो. आता डबूमध्ये पण बघा तुम्ही उभं राहिला की नाही तिथनं निम्म्यापर्यंत एवढंच डबू आपलं सक्सेस झालं. तिकडं विल्टिंगला गेलता, तिकडं ते तणनाशकाचं फवारणी झाली, ते तिथं ते प्रॉब्लेम झाला.
चला चला चला, ईज वाढली.
काय वाजलं? हा
हा, काय वाजलं मग?
वीज नाही हो, ब्लास्टिंग झालं.
ब्लास्टिंग उठलं होय.
त्या बाजूला पण कमीच आहे वाढ, तिकडं पण जरा वाढ कमीच आहे.
हा त्या बाजूला कमी आहे, ह्या बाजूला कमी आहे.
तो प्लॉट आहे एकसारखा, इथनं इकडं जरा हम्म
तिथं जरा काय झालं, पाणी जास्त राहिलेलं आतलं, तिथलं पाच झालं फास्ट.
तोंडाला चर मारून टाका की राव.
आप
कंट्रोल ब्लास्टिंग असेल त्यामुळे वाचते ते. हा तसं
हा हा,
आपलं पाणी बाहेर कुठे जाणार बरं राहणार.
पहिलं तुम्हाला बांधायला लागतंय बघा.
उद्या परवा दिवशी बांधणी होत्या बघा इथे. तुला मला वाटतं बांधायच्या आधी नाही वारं सुटलेलं.
हा सर,
ही कुठली व्हरायटी?
इंदिरा तुम्हाला कसं काय वाटतं?
आता तर काय अडचण नाही, म्हणजे असं रोगमुक्त आहे.
बर
फक्त आता सेटिंगचा जो प्रॉब्लेम कापड काढल्या काढल्या हा ते झालं. आता बरं का, फक्त असं नाही की बाबा एक ही तुम्ही एक ठराविक जोगती काय म्हणजे इंद्राची न सेटिंग होणार आहे.
हा हा
ज्यांनी ज्यांनी नेट केले, ज्यांनी ज्यांनी झाकलंय वरून, त्यांना तो प्रॉब्लेमच आहे. ही काय सेल्फ पॉलिनेशनची व्हरायटी नाही, ही डिपेंड आहे, म्हणजे नर आणि मादीवरती डिपेंड आहे. ह्याला ओपनचीच व्हरायटी नेटमध्ये ज्यांनी घातल्या त्यांचा आजपर्यंतचा प्रॉब्लेम ह्याच वर्षी नाही, प्रत्येक वर्षी प्रॉब्लेम आहे. आणि आपण ह्या वर्षी जास्त ऊन आहे म्हणून घालायचा प्रयत्न केला तर नाहीच व्हेंटिलेशन झालं आणि आत नाही सेटिंग
ते दोन
नाही, तिथं तुमच्या गावात इथं आम्ही आम- सांगितलं तर प्लॉट बघून या म्हणून, तिथं चांगलं होतं, नेट होतं वर वर झाकलेलं होतं.
झालं. कधी कधी
महोदला महोदला
मागे एकदा आम्ही आलो होतो.
ही व्हरायटी वेगळी होती.
नाही,
तुम्ही चिकमहोदला चिकमहोदला बघितला?
हा बरोबर.
ती इंद्राच होती किती.
वातावरण वारं कसलं असतं साहेब साहेब वारं वारं.
इंद्रा नव्हती रे, इंद्रा नव्हती,
हा.
हंटिंग्टन होती, हंटिंग्टन होती.
हंटिंग्टन होती. हंटिंग्टन हे होती आपली काय
आणि
नाही, हंटिंग्टनच म्हटलं त्यांनी, आम्ही विचारलं.
अं, कुठली तुम्ही बघितली मला ती नेटमधली
हॅलो
महोदला तुमच्या घरापासून असं गेलं तर पलीकडच्या बाजूला गावाला आल्यानंतर मळ्या ठिकाणीच होतं.
जयसिंगपुरात
इंद्रा कोण आमच्यात लावतच नाही
हे
नाही, हंटिंग्टन होती.
करप्यामुळे. हा हंटिंग्टन असेल किंवा दुसरी कोणती तर व्हरायटी.
नाही बळदा आहेत जरा फोन करायला लाव की मला सर बोलणार.
अभिजित नाव आहे बघा त्यांचं, अभिजित. म्हणजे होय, त्याला ना काय थ्रिप्स चाटले काय नाही, पण हे बोकडले पांढऱ्या मशीन.
पांढऱ्या माशीन झाला, पांढऱ्या माशीन. ही आता फळं एवढं काढून ही काढूनच टाक, एवढ्या वेळेस फळं काढून हे करून टाक.
मार्केट
ती असली का काढूनच टाकायची का?
हा काढूनच टाक.
ते नाही सर, एक सांगा, ही फळं वर काय आले?
आता हिथनं पुढं आता खाली लागणार. आता ओपन केलंय, खाली लागणार
खाली जाणार
कळी वगैरे आहे का व्यवस्थित?
सर. हे काढून टाकायचे तिने
आता आहे हा हा नाही तिने नाही कशाला ताव, ती फक्त काढायची.
हे हा हे ठेवायचे.
ती ठेव.
तिथं पण बटन झालं जरा. हो, एवढा मोठा होऊन पण वर
हम्म ते
त्या नेटमुळे
नेट हो.
आणि साईज कितीपर्यंत जाईल ही?
साईज ही आता काय तीनशे ग्राम पण होणार, अडीचशे ग्राम काय दोनशे ग्राम असेल.
तसं नाही म्हणत, म्हणजे आता हा या माल कटिंग करून घ्यायला पाहिजे काय ह्याच्या पुढे
नाही नाही कटिंग करून घ्या की.
हे कटिंगला आलं की
कटिंग करून घेतलं तर वरचं पुढचं आपल्याला
हो काय, कटिंगला आला हो, हार्ड झाला की
तेच विचारू म्हणजे फुटवा पण आता फुटून जरा कमी वर आलाय
दादा.
आलाय होय.
परवा दिवशी कापड काढलं बघा, आम्ही तिकडे आलो का नाही त्या दिवशी काढून टाक.
हम्म हम्म. आता इथं काय एवढं पाण्यामुळे जाते का
ते जरा पाण्यामुळे जरा हे झालं.
पाण्यामुळं, आणि दुसऱ्या विषयी आपलं तिखंड वायर म्हणजे थ्रिप्स आणि पांढऱ्या माशी अटॅक जास्त झाला
तिथं तुम्ही दोन
इकडे मिरचीच प्लॉट होता ना, हा जुना इथे होता.
पहिला जुना मिरची प्लॉट.
गवत वगैरे करताना जरा तुम्ही हे सांगितलं होतं ते जिंक सल्फर टाका,
ते काढायच्या आधी सल्फर
हा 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 सल्फर.
सल्फर टाका म्हणलं, टाकलं होतं तरी पण एवढा हे जरासा जळवच.
रांगोळी काढून पण फटका
हा ती तिकडून लाल कोळी आला नसेल पण थ्रिप्स आला असेल.
हा.
हा, थ्रिप्सच अटॅक होता.
फोन करतो दोघांनी दोघांनी पण करतो. हा कर. हे नाही, बजबळकर साहेब म्हणून आहे हे कंपनी नाहीत काय त्यांचे.